पारमार्थिक विचारामध्ये जोडण्यासाठी संत महापुरुषांनी सप्ताहाची व्यवस्था केलेली आहे. आता या ठिकाणी दोन शब्द महत्त्वाचे आहेत, एक सांसारिक आणि दुसरं पारमार्थिक. सांसारिक म्हणजे मी आणि माझं जे काही वर्तुळ आहे माणसाभोवती त्याला त्याचा संसार म्हणतात. ज्याला त्याने पकडलेलं आहे, ज्याच्यावर तो अधिकार दाखवतो आणि ज्या ठिकाणी काही झालं तर त्याचा प्रभाव अनुभवतो, असं जे काही आपल्या भोवती आहे, जे आपल्या अधिकार क्षेत्रामध्ये आहे, आपल्या ममत्वाच्या क्षेत्रामध्ये आहे, त्याला संसार म्हटलं जातं. एखाद्या वस्तूला किंवा व्यक्तीला संसार म्हटलं जात नाही, तर त्याच्याशी आपण जोडल्या गेल्यानंतर त्याच्याशी जे आपलं नातं जमतं आणि त्या नात्यामुळे आपल्याला त्याच्यापासून सुखदुःख मिळतात, आपण प्रभावित होतो, आपण त्याच्या बंधनामध्ये पडतो. असं जे काही आहे ते सर्व काही आपला संसार आहे, कारण ते आपल्याला प्रभावित करतं. त्याच्यापासून आपल्याला सुखही मिळतं आणि त्याच्यापासून आपल्याला दुःख मिळतं. त्याच्यामुळेच आपल्या जीवनामध्ये भय आहे, त्याच्यामुळे जीवनामध्ये चिंता आहे. जीव ज्यावेळेस स्वतःचा अधिकार क्षेत्र प्रस्थापित करतो आणि ते माझं आहे म्हणून त्याच्या रक्षणाची, त्याला वाढवण्याची जबाबदारी स्वतःवर घेतो, असं जे वैयक्तिक स्वतःचं जे बनवलेलं आहे, ज्याच्या जीवावर तो अहंकारही करतो आणि ज्याच्यामध्ये तो सार्थकताही मानतो आणि जे सोडून तो राहू शकत नाही, तर असं जर बांधल्या गेलेलं क्षेत्र आहे प्रत्येकाचं, तो प्रत्येकाचा संसार आहे. आणि ही मर्यादा त्याने स्वतःवर घातलेली आहे आणि त्याच्या पिंजऱ्यामध्ये बंद राहून तो फक्त हे माझं आहे असं म्हणतो आणि म्हणून तो त्याचा संसार झाला. आता या संसारामध्ये त्याला सुख मिळतो, सुरक्षितता मिळते आणि चांगल्या गोष्टी घडल्या तर त्याचा अहंकारही त्या ठिकाणी वाढतो. अशा पद्धतीने तो सर्व गोष्टीने त्याच्या मते तो त्याच्यासाठी आवश्यक आहे. तर हा जो संसार आहे, तर याच्यामधलं जे सुख आहे ते संतांच्या मते सुख नाही आहे, कारण जे सुखच दुःखाला कारणीभूत ठरतं त्याला सुख म्हणायला संत तयार नाहीत. आणि म्हणून मन्मथ शिवलिंग म्हणे संसारात सुखानुमात्र नसे काही, किंवा असे अनेक अनेक शेकडो प्रमाण आपल्याला सापडतील की तुकाराम महाराजासारख्या संतांनी सांगितले की सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे वगैरे. तर जीवाने स्वतःला ज्या ठिकाणी बांधून घेतलेला आहे आणि स्वतःचा जो त्या ठिकाणी तो अधिकार दाखवतो, तर ते सर्व त्याचा संसार आहे आणि याचाच अभ्यास त्याला जन्मल्यापासून चालू असतो. आणि हेच कारण आहे माणसाच्या दुःखाचं. मग पारमार्थिक स्पर्श म्हणजे काय? अशा संसारी जीवाला पारमार्थिक स्पर्श व्हावा याचा अर्थ असा आहे की इथे तू कितीही माझं म्हणून जपलंस तरी ते तुझ्या सोबत येणार नाही, ते टिकणार नाही, कधी ना कधी ते धोका देणार आहे, पर्यायाने या ठिकाणी दुःखच मिळणार आहे. तर अशा जीवाला एका सार्वभौम सत्याची जाणीव करून देण्यासाठी की या संपूर्ण जगाला, या विश्वाला जो सांभाळतोय, जो रक्षण करतोय आणि जे सर्व काही ज्याचं आहे त्याचा आश्रय घेऊन तू त्याचं चिंतन करून केवळ त्याची मर्जी म्हणून तू जीवन जगू शकतोस. आता या ठिकाणी संसार सोडायचा म्हणजे वस्तू, व्यक्ती, नाती, घर, दार हा सोडण्याचा विषय नाही, ह्याच्या फक्त धारणा सोडण्याचा विषय आहे की आपण जे सगळं आपलं समजतो तर ते माझं नसून ते सर्व काही त्याचं आहे आणि मी सुद्धा त्याचं आहे आणि मला सुद्धा त्यानं ठेवील त्याप्रमाणे आणि मला ज्या गोष्टीसाठी तो निमित्त बनवील त्याप्रमाणे मला निमित्त बनायचं आहे. अशा पद्धतीने स्वतःच्या मनातील सगळ्या धारणांकडे आपल्याला पाहण्याचा अभ्यास, जो सार आहे या विश्वाचं, जो सर्वस्व आहे या विश्वाचा, त्याचा बनून त्याच्यासाठी काहीतरी मला करायचं आहे, ते सगळं परमार्थामध्ये येतं आहे. संसारामध्ये अहंकार केंद्रस्थानी असतो आणि सगळं साम्राज्य अहंकाराचं असतं आणि तो अहंकार सुखदुःख भोगत असतो. पण परमार्थामध्ये तोच अहंकार लीन होतो आणि सर्व काही त्याचं आहे, सर्व काही करणाराही तोच आहे आणि मी त्याचं निमित्त बनून त्याच्यासाठी काही करू शकतोय ह्याच्यामध्ये समाधान मानतोय.
मला ह्याची जाणीव झाली आणि म्हणून अहंकार लीन होतो आणि त्या ठिकाणी समर्पित होतो. आणि समर्पित होऊन तो जे कर्म करतो त्या कर्मावर आता तो स्वतःचा अधिकार दाखवत नाही, त्याचा बडेजावपणा मिरवत नाही आणि तो स्वतःला कशाही प्रकारे करता समजत नाही. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपला अहंकार लीन होऊ लागतो तर अहंकार लीन होऊन आश्रय घेऊन शरण जाऊन ईश्वराचं नित्य स्मरण करून तो ज्यावेळेस स्वतःला मी काहीच नाही फक्त तोच आहे या भूमिकेमध्ये नेतो तेव्हा तो निरहंकारी झालेला असतो. त्याच्यामुळे ज्यावेळेस तो निरहंकारी होतो त्यावेळेस त्याला सुखही होत नाही, दुःखही होत नाही. सर्व काही त्याचंच आहे, तर सुख आणि दुःखही तो त्याच्याकडेच पाठवतो आणि फक्त स्वतः एक निमित्त बनून राहतो. लक्ष करा नीट की सुख आणि दुःख तिथंच होत असतं जिथं माझं काही असतं, जिथं माझी मान्यता आहे काही, जिथं माझ्या धारणा आहेत काही, तिथलंच सुख आणि दुःख माणसाला होत असतं. सगळं त्या ठिकाणी जरी नुकसान झालं परंतु माझ्या कशाला जर धक्का लागला नाही तर मला दुःख होत नाही. म्हणून माझं म्हणून मी जे क्षेत्र मान्य केले त्याच्यामध्येच सुख आणि दुःखाचा अनुभव होत असतो. पण परमार्थ करताना माणसाचा अहंकार लीन होतो आणि सर्व काही तो आहे, सर्व काही त्याचं आहे ह्या भूमिकेमध्ये माणूस जातो. आणि त्यावेळेस त्याला समोरचा प्रत्येक व्यक्ती त्या ईश्वराचा प्रतिनिधी दिसतो आणि म्हणून प्रत्येक माणसाकडे तो गौरवाने पाहत असतो. त्याची दृष्टी परमार्थामध्ये वेगळी असते. मी ज्यावेळेस कोणी आहे तर मग समोरही दुसरा कोणीतरी दिसतो, पण मी ज्यावेळेस कोणीच नाही त्यावेळेस समोरही मला कोणी दिसत नाही, समोरही एक ईश्वर प्रतिनिधी दिसतो. ही दृष्टी जर परमार्थामध्ये विकसित झाली तर माणसाच्या नजरेला पुन्हा दोष दिसण्याचं काही कारण नाही. तसं तर आपल्या संतांनी सांगून ठेवले की जे जे दिसे दृष्टी पुढे ते अवघे शिवरूप गाडे. मी ज्यावेळेस शिवाचा आश्रय घेतो त्यावेळेस माझ्यामधून जो पाहणार आहे त्यावेळेस मी नसतो.
पाहणाराही शिव आहे आणि म्हणून जे दिसतंय तेही शिव आहे. अशा पद्धतीचं हे ध्येय आहे परमार्थाचं, की ज्या दिवशी मला या जगातले कोणते दोष दिसणार नाहीत, कोणता व्यक्तीही दिसणार नाही, बाकी सगळ्या गोष्टी गौण होतील आणि त्याच्यातलं शिवत्वच मला दिसायला लागेल, तर ही सर्वोच्च अवस्था आहे आणि हीच प्राप्त करण्यासाठी परमार्थ करायचा आहे. की ज्या दिवशी मला माझ्या वैयक्तिकतेची अडचण राहणार नाही, माझी वैयक्तिकताच ज्यावेळेस संपुष्टात येईल त्यावेळेस मीच ईश्वराचा एक साधन मात्र बनतो, मला काही मत असत नाही त्यावेळेस. तर त्यावेळेस त्याच्याच माझ्या नजरेतून जणू तोच पाहतो समोर, त्याच्यामुळं तो पाहतो आणि तोच दिसतोय, कारण त्याच्याशिवाय जगामध्ये दुसरं काही नाही. असं अद्वैत सिद्धांत आपल्या वेदामध्ये सांगितलं आहे की एक ईश्वर सोडून जगामध्ये दुसरं नाहीच काही. हे दिसतंय तो माझा भ्रम आहे आणि ते भ्रम म्हणजेच आपलं जीवन आहे आणि भ्रमच जन्माला येत असतो आणि त्या भ्रमाचाच निराश करण्यासाठी परमार्थ असतो. संतांनी हे करून दाखवले स्वतःच्या जीवनामध्ये. आपल्या मनाला लगेच भीती वाटते, परमार्थ म्हणजे खरा परमार्थ करायचा म्हणजे माझं सगळंच्या सगळं काही सोडावं लागतं की काय, हे आधी माणसाच्या मनामध्ये येत असतं. म्हणून सोडण्याचा इथे विषय नाही, माझी जी धारणा आहे ती चुकीची आहे, ती सोडायची आहे. बाकी जीवनामध्ये सगळ्या गोष्टी आपोआप व्यवस्थित होतात असं संतांचं सांगणं आहे. आणि म्हणून परमार्थ याचा अर्थ या जीवनामध्ये जे सारभूत आहे तेच फक्त धरून राहणे, त्याच्याकडे फक्त आपली नजर राहणे आणि आपण फक्त प्रतिनिधी स्वरूपामध्ये आहोत या मान्यतेमध्ये आपण ज्यावेळेस स्वतःला घेऊन जाऊ त्यावेळेस सुखदुःख जरी जीवनामध्ये आले तरीसुद्धा माणूस अचल अढळ राहतो, कारण जो सुखदुःख अनुभवणार आहे त्यानं कुठेतरी आश्रय घेतलेला आहे. त्याच्यामुळे जसं एखाद्या नोकरीच्या गड्याला फायदा जरी झाला त्या शेतामध्ये तरी त्याला त्याचा विशेष आनंद नसतो आणि नुकसान झालं तरी विशेष आनंद नसतो, कारण तो ज्या मालकाचा आहे तो त्याची त्याची पगार द्यायला समर्थ आहे हे त्याला माहीत असतं आणि तो त्याच्यामध्ये संतुष्ट असतो. म्हणून माझं म्हणून जे काही आहे ते सगळं ईश्वराचं आहे आणि मीही त्याचाच आहे, सगळा करता धरता तो आहे. ही नित्यस्मरणात ठेवण्याचा विषय आहे. ज्याप्रमाणे अशा प्रकारे आपली वृत्ती होईल तर त्यावेळेस जीवनातले सगळे प्रश्न सुटलेले असतील आणि आपल्या जीवनामध्ये एक अखंडित प्रसन्नता असेल, ती प्राप्त करण्यासाठीच संतांनी अशा पद्धतीने रचना केलेली आहे सगळी. धन्यवाद.